नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे उपवासासाठी गोड लिंबाचं लोणचं, Sweet Lemon Sauce. करायला ही खूप सोपं आहे आणि चवीला एकदम मस्त, लहान मुलांना हे खूप आवडतं. चला तर कसं करायचं ते पाहूया. उपवासासाठी लाईम सॉस किंवा लिंबाचं लोणचं करण्यासाठी मी इथं एक वाटी भरून लिंबाचा रस घेतलेला आहे आणि हे वजनी प्रमाणानुसार 150 ग्रॅम आहे. त्याच वाटीने अडीच वाटी साखर घेतलेलं आहे, म्हणजे हे वजनी प्रमाणानुसार 500 ग्रॅम आहे. टेबलस्पून, या टेबलस्पूननी 2 टेबलस्पून उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, वजनी प्रमाणानुसार 20 ग्रॅम आहे. आणि या टेबलस्पूननी 1 टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही, वजनी प्रमाणानुसार 10 ग्रॅम आहे. एवढ्या कमी साहित्यापासून आपण हे लोणचं करायचं आहे. उपवासासाठी चालतं, लहान मुलांना सुद्धा हे खूप आवडतं. चला तर कसं करायचं ते पाहूया. एका भांड्यामध्ये लिंबाचा रस काढून घ्यायचा, त्यामध्ये मीठ घालायचं आणि तिखट पण घालायचं आणि हे सर्व मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. थोडा वेळ त्यामध्ये मीठ विरघळून घ्यायचं. लोणचं करण्यासाठी या पद्धतीची कढई किंवा स्टीलचं भांडं घ्यायचं, ॲल्युमिनियमचं भांडं लोणच्यासाठी वापरायचं नाही. त्यामध्ये साखर घालायचं, गॅस सुरू करायचा आणि त्यामध्ये आपण अडीच वाटी साखर घेतलेली होती, त्याच्या निम्म्याने म्हणजे सव्वा वाटी पाणी घालायचंय. साखर पूर्ण विरघळून घ्यायचं. साखर आता पाण्यात पूर्ण विरघळलं गेलंय, छानशी उकळी आले. ह्या स्टेजला गॅस मध्यम करायचा आणि सलग हलवून आता गोळी पाक येऊ द्यायचंय. मध्ये मध्ये पाक चेक करत राहायचंय. हे बघा, आता एक तारी पाक झालेला आहे. अजून आपल्याला गोळी पाक होण्याची वाट बघायची. आता पाकाला बारीक फेस येऊ लागले, पूर्वीपेक्षाही पाक घट्ट झाले. आपण आता हे चेक करून बघूया. हे बघा, हे 2 तारी पाक तयार आहे, अजून गोळी पाक नाही. आणखी दुसरी पद्धत म्हणजे एका ताटलीमध्ये पाणी घालून घ्यायचं, त्यामध्ये यातलं थोडंसं थेंब सोडून बघायचं. लगेच पटकन गोळा व्हायला पाहिजे, अजून वेळ आहे. हे बघा, आता हळूहळू क्रिस्टल तयार होऊ लागले आणि आपण आता चेक करून बघूया. गॅस एकदम बारीकच ठेवायचा.
पटकन उचलता आलं पाहिजे, अजून थोडा वेळ जाऊ द्यायचा आहे. कडेने क्रिस्टल तयार होऊ लागले. आपण आता हे पाण्यात घालून बघूया. हे बघा, पटकन उचलता येऊ लागले आणि याची छान अशी गोळी पण तयार होऊ लागली. म्हणजे आपलं पाक तयार आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंदच करायचा आणि त्यामध्ये हे आपलं लिंबाचा जर रस आहे त्यामध्ये मीठ आणि तिखट घालून ठेवलेलं आहे, ते यामध्ये घालायचं. गोळी पाक अगदी व्यवस्थित आला पाहिजे, म्हणजेच लोणचं एकदम छान तयार होतं. आता सर्व मिश्रण छान असं एकत्र करायचं. कडेने जे खडे तयार झाले ते खडे पण पूर्ण विरघळून घ्यायचं यामध्ये आणि मग परत आपण गॅस सुरू करायचा आहे. लिंबाचा रस आता पाकामध्ये मिसळला गेलाय. आता मिश्रण परत पातळ होईल. आता आपण परत ते एक तारी होण्याइतपत हे परत शिजवायचंय. हा शिजवत असताना हे कडेचं जे साखर आहे ते सगळं त्यामध्ये काढून घ्यायचंय. हे लोणचं करण्यासाठी शक्यतो पसरट आणि मोठी कढई घ्यायची, म्हणजेच त्याला फेस आला तर ते बाहेर जाणार नाही. हे बघ, कडेचं पूर्ण साखर त्यामध्ये मिसळलं गेलंय. आता आपण हे एक तारी पाक परत येऊ द्यायचंय. आता हळूहळू हे मिश्रण घट्ट होऊ लागलंय. आपण आता चेक करून बघायचं. हे बघा, कालत्यामधनं असं सोडायला लागल्यावर एक तारी होऊ लागलंय. बोटाने घ्यायचं. हे बघा, एक तारी झालं का? या पद्धतीचं एक तारी पाक होऊ द्यायचं. या पद्धतीनं एक तारी पाक झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचंय. एक तारी झाल्याशिवाय हे बंद करायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ राहतं आणि एक तारीच्या पुढे होऊ जाऊ द्यायचं नाही, नाहीतर सॉस फार घट्ट होतं. आता हे नॉर्मल टेम्परेचरवरतीच थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण आता पूर्ण थंड झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. एकदम मस्त कलर पण खूप छान आलेला आहे. हे तयार झालेलं लोणचं एका एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. उपवासाच्या वेळी आपण हे लोणचं वापरू शकतो.
आणि लहान मुलांना सुद्धा चपातीसोबत हे लोणचं खूप छान वाटतं. तुम्ही या पद्धतीनं हे लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.